नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये पुन्हा एकदा मी डॉक्टर satish mahamuni. आज आपण या ठिकाणी पुन्हा एकदा महाराष्ट्र लोकसभा प्रचार दरम्यान झालेल्या सगळ्या वादविवादावर चर्चा करणार आहोत. आज आपण नकली शिवसेना, असली शिवसेना, नकली राष्ट्रवादी, असली राष्ट्रवादी आणि नकली संतान या या निवडणुकीच्या काळामध्ये टीकेसाठी उपयोगात आणलेल्या काही विषयावर आपली मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, अठरावी लोकसभा चार तारखेच्या चार जूनच्या <clears throat> मतमोजणीनंतर मतपेटीमधून बाहेर येणार आहे. जे उमेदवार विजयी होणार आहेत, जे उमेदवार दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा, काही उमेदवार तर चार आणि पाच वेळा देखील विजयी होणार आहेत. ही सगळी निवडणुकीची रणधुमाळी, निवडणुकीचा प्रचार आणि निवडणुकीचे प्रचाराचे मुद्दे या विषयावर आपण मागच्या एक दोन एपिसोडमध्ये चर्चा करीत आहोत. या आपण केलेल्या चर्चेनंतर काही लोकांनी माझ्याजवळ जे मोबाईलवर फोन करून काही विषय माझ्यासमोर उपस्थित केले, त्यातलाच एक विषय म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याकडून या महाराष्ट्रामध्ये असणारी शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि स्वतः उद्धव ठाकरे यांना त्यांनी आपल्या टीकेचं प्रमुख लक्ष केलेलं आपण पाहिलं पाहतो आहोत. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं बोललो की केंद्र सरकारच्या विकासाच्या प्रचंड योजना, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात लोकप्रिय योजना जर मला सामान्य माणसासाठी असेल तर ती एस टीमध्ये प्रवासाची दिलेली सवलत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अगोदरच आपल्या कर्मचाऱ्यांना व्यवस्थित पगार देऊ शकत नाही, वेळोवेळी एस टी महामंडळाची आंदोलनं केली जातात. एक दोन मिनटं आपण महा एस टीवर बोलायला हरकत नाही असं माझं मत आहे आज या निमित्तानं. मित्रांनो, आपण एस टीमध्ये प्रवास करतो, प्रत्येकजण आपल्या खिशातले पैसे मोजतो आणि मग प्रवास करतो. एस टीमध्ये जो माणूस पाय ठेवतो तो माणूस एस टीला उत्पन्न देऊन जातो. हा सा साधा सोपा हिशोब आहे. आज स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षानंतर देखील एस टी महामंडळाची अवस्था पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की हे राज्यकर्ते कोणत्या कामाचे आहेत.
सामान्य माणसाची किंवा ग्रामीण महाराष्ट्राची एक प्रमुख वाहिनी, एक रक्तवाहिनी म्हटलं तरी हरकत नाही. एस टी बंद असेल तर सगळा महाराष्ट्र बंद पडतो, कारण सामान्य माणसाचं दळणवळणाचं साधनच ते आहे. मध्यमवर्गीयाचं साधनसुद्धा तेच आहे. अलीकडच्या काळात चारचाकी वाहनं, रस्ते, अपघाताचं प्रमाण लक्षात घेता काही बुजुर्ग मंडळी देखील बसने, एस टीने प्रवास करणं पसंत करतात. तीर्थक्षेत्रांना जोडणारे जे सगळे रस्ते आहेत आणि महामार्ग आहेत ते सुद्धा एस टीसाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि सगळ्यात जास्त बिझनेस देणारे महामार्ग आहेत ते. तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल, शिर्डी असेल, नाशिक त्र्यंबकेश्वर असेल, अंबाजोगाई असेल, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण या सगळ्या आपल्या भागामध्ये देवस्थानं आहेत. देवस्थानाचं जाळं आहे. देवस्थानाचा विस्तार आता दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणावर होतो आहे आणि त्यामुळं एस टीची गरज देखील तेवढीच वाढलेली आहे. वेळोवेळी होणाऱ्या यात्रा लक्षात घेता एस टी अपुरी पडते वाहतुकीला करण घेऊन जाण्यासाठी. एवढी प्रचंड मोठी वाहतूक या एस टी महामंडळाच्या माध्यमातून होते. परंतु आपण थोडंसं कर्नाटक एस टी महामंडळ आणि महाराष्ट्र एस टी महामंडळाचा विचार केला तर कर्नाटकचं एस टी महामंडळ आणि व्यवस्थापन तसंच तिथल्या वाहक आणि चालकांना मिळणाऱ्या सुविधा, एस टीची ती दर्जेदार बांधणी या सगळ्यांची चर्चा केली तर कर्नाटक एस टी हे महाराष्ट्र एस टीपेक्षा सरस वाटते, ठरते आणि आपण त्याचा अनुभव घेतो. मित्रांनो, एस टी महामंडळ हे खरोखरच जनतेच्या सेवेसाठी आहे, तसंच सरकारला उत्पन्न देणारं साधन आहे. अलीकडच्या काळात तर एस टी महामंडळ आणि एस टी महामंडळाची बस स्थानकं एक चांगली व्यापार संकुल बनून बनत आहेत. सग आपण इंदापूरचं पाहिलं, बारामतीचं पाहिलं, पुण्याचं पाहिलं, आता स नव्यानं अनेक ठिकाणी तसे बदल होत आहेत बसस्थानकांचे. तर उत्पन्न देणारं <coughs> सगळा व्यवहार <coughs> एस टी महामंडळाचा आहे. आता बसस्थानकाची जागा देखील उत्पन्न देऊ लागलेली आहे आणि बस देखील उत्पन्न देते आहे.
काही शिवशाहीसारख्या गाड्या गाड्या शिवाईसारख्या गाड्या महामंडळ चालवू शकत नाही. केवळ खाजगी पैसे गुंतवणारा गुत्तेदार घेऊन महामंडळानं त्याला ती सेवा म शासनाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न चालवला आहे, परंतु हा प्रयोग अश अयशस्वी आहे. त्याचं कारण म्हणजे या गाड्यांची दुरुस्ती, या गाड्यांचा गाड्यांची देखभाल आणि या गाड्यांमधली म्हणजे अव्यवहार्य तिकीट आकारणी या सगळ्यांचा भुर्दंड पुन्हा महामंडळाला सहन करावा लागतो असं दिसतंय. एस टी महामंडळानं खऱ्या अर्थानं स्वयंपूर्ण होण्यासाठी पारदर्शकता आणि प्रामाणिकपणाचा खूप मोठा अभाव आहे. वरिष्ठ लेवलला मंत्रालय स्तरावर होणारा एस टी महामंडळातला भ्रष्टाचार जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत एस टी महामंडळ सुधारणार नाही आणि सामान्य माणसाला चांगल्या सुविधा मिळणार नाहीत. आता कोणतंही सरकार असो, कोणत्याही निवडणुका असो, या सामान्य माणसाच्या गरजा आणि रोजमरणाच्या सुविधा याच्याकडं कुणीही चर्चा करत नाही. नको त्या गोष्टीची चर्चा केली जाते. मित्रांनो, शिवसेना नकली असली काय, असली असली काय, उद्धव ठाकरे असले असले काय, नकली असले काय, शरद पवारची शिवसेना असली असली काय, नकली नकली असले काय, सामान्य माणसाला पोट भरण्यासाठी शेवटी मजुरी करावी लागते, नोकरदाराला दिवसभर काम करावं लागतं. ही हे वास्तव आहे. बेरोजगारी, महागाई आपल्यासमोर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत गेलेली आहे. बेरोजगारी दूर करण्यासाठी सरकारनं सगळ्या रिकाम्या जागा भरल्या पाहिजेत. जे रिक्त पोस्ट आहेत सगळ्या राज्य शासनाच्या, केंद्र सरकारच्या, त्या सगळ्या जागा सरसकट भरण्याची प्रक्रिया या सरकारनं केली पाहिजे. एस टी महामंडळासारख्या महामंडळाला माझ्या मते कडक जिल्हाधिकारी, जो मी ते नाव आता मला थोडंसं आठवत नाही, ज्यांनी ज्यांच्या अनेक वेळा बदल्या होतात आणि अनेक ठिकाणी त्यांच्यावर कारवाया झालेल्या आहेत, आणि अशा सक्षम अधिकाऱ्याकडे जर आणि पारदर्शक प्रशासन एस टीला दिलं गेलं तर खूप चांगल्या प्रमाणात एस टीची प्रगती होऊ शकते. कारण खूप चांगले रस्ते महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत आणि या चांगल्या रस्त्याचा <coughs> उपयोग करून घेण्यासाठी आणि एस टी महामंडळाच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्कीम जाहीर करणं आणि त्याच्या माध्यमातून पुन्हा व्यवसाय वाढवणं, वाहक आणि चालकांच्या पगारी वाढवणं, कारण जीव मुठीमध्ये ठेवून ही लोकं कामं करत असतात, रात्रंदिवस राबत असतात. यांना चांगल्या पगारी मिळाल्या पाहिजे. तुटपुंच्या पूज पगारी देऊन काम करून न घे नाही घेतलं पाहिजे. कंत्राटी पद्धत पहिल्यांदा बंद केली पाहिजे. एस टी महामंडळ असो आणि राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्या सर्व खात्याच्या सर्व जागा, पोस्ट तुम्ही खऱ्या अर्थानं भरल्या गेल्या पाहिजेत आणि त्या कंत्राटी पद्धतीने भरल्या गेल्या नाही पाहिजेत. आणि अशा प्रकारचे लोकांच्या जीव जीवन मरणाचे प्रश्न लोकसभेमध्ये चर्चेला का आले नाहीत, हा माझ्यासारख्या पत्रकारासमोर पुन्हा एकदा प्रश्न पडतो. आणि नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत, त्यांनी खूप चांगलं काम या नऊ वर दहा वर्षामध्ये केलेलं आहे. एवढं चांगलं काम केलेलं असताना असली शिवसेना नकली शिवसेना म्हणून दगड टाकून पुन्हा सं विरोधकांची टीका आणि नको ते घाणेरडे शब्द अंगावर ओढून घेण्यापेक्षा आपण विकासाची भाषा बोलूया, विकासाच्या नावानं जयघोष करूया. या तुळजापूरच्या तुळजाभवानी माता या सर्व राज्यकर्त्यांना चांगल्या पद्धतीनं बोलण्याची शक्ती देवो, त्या त्यांना तशी बुद्धी देवो आणि या महाराष्ट्राची आणि देशाची जडणघडण करण्यासाठी या सर्व राज्यकर्त्यांना बळ शक्ती द्यावी, दीर्घ आयुष्य द्यावं. परंतु या घसरलेल्या राजकारणाच्या दर्जाला सुधारण्याची जबाबदारी स्वतः राज्यकर्त्यांना स्वीकारावी ला स्वीकारावी लागणार आहे. ती जबाबदारी दुसरं कोणी पार पाडू शकणार नाही. आणि चांगली भाषा बोलून, चांगला प्रचार करून, चांगली संसद चालवणं, चांगलं लोककार्य करणं, जनसेवा करणं आणि पुन्हा पुढच्या निवडणुकीला सामोरं जाणं, एवढं जर झालं तर सामान्य माणसाला थोडंसं हायसं वाटणार आहे. आणि निवडणुका ह्या वैचारिक आणि विकासात्मक मुद्द्यावर जर झाल्या तर त्याचा उपयोग जनसामान्याला होणार आहे. आपण वेगवेगळे विकासाचे प्रकल्प राबवतो आणि त्याची चर्चा जर आपण निवडणुकीमध्ये नाही केली तर तो देखील पक्षावर आणि त्या उमेदवारावर तसंच लोकशाहीवर एक घाला घातल्यासारखं, अन्याय केल्यासारखं आहे. एवढी छोटीशी माझी आजची ही विनंती होती. धन्यवाद.